Athavanicha Doh, भाग क्रमांक सत्तावीस, सप्तरंगची शाखा. कॉलेजच्या जवळ चेतनने कॅन्टीन सुरू केलेली होती. तिथं अशोक कानडे, अनिल जऱ्हाड, भगवान राऊत, सुनील काकडे आणि आम्ही सर्वजण गप्पा मारत बसत असू. त्या ठिकाणी सांस्कृतिक आणि साहित्यिक कार्यक्रम घेण्याबाबतच्या आमच्या नेहमी चर्चा चालत आणि त्या चर्चेतून एखादी सांस्कृतिक संस्था आपण सुरू करावी असा विचारविनिमय करण्यात आला. भगवान राऊत अहमदनगरला असताना सप्तरंग थिएटरच्या माध्यमातून नाटकामध्ये काम करत असे. मग त्यांनी सप्तरंगबद्दलची माहिती आम्हा सर्वांना दिली. त्यानुसार एकदा प्रत्यक्ष सप्तरंगचे कामकाज पाहून यावं असं ठरलं आणि फोनद्वारे मग सप्तरंगचे अध्यक्ष श्याम शिंदे यांच्याशी आम्ही संपर्क साधला. आम्ही दिल्ली गेट येथील त्यांच्या कार्यालयामध्ये सप्तरंगचं कामकाज पाहण्यासाठी, ओळख करून घेण्यासाठी आलो. कामाची पद्धत, शाखाबाबतची माहिती, सांस्कृतिक आणि साहित्यिक कार्यक्रमाची माहिती हे सर्व आम्ही त्यांच्याकडून घेतली आणि एकदाची सप्तरंगाची शाखा शेवगावला सुरू करण्याचं ठरलं. त्या माध्यमातून सांस्कृतिक आणि साहित्यिक कार्यक्रमाची भूक आमची निश्चितच पूर्ण होणार होती. सप्तरंगच्या कामाला आम्ही सर्वांनी सुरुवात केली. अनिल जराड अध्यक्ष तर मी सचिव झालो. तत्कालीन आमदारांच्या हस्ते उद्घाटनही करण्यात आले. उद्घाटनाच्या वेळी फॅशन ड्रेस, काव्यवाचन अशा स्पर्धा घेण्यात आल्या. संजय मेहेर, अरुण भारसकर, डॉक्टर सुनील कराड यांच्यासह अनेक जण यामध्ये सक्रिय झाले. शंकरराव लांडे पाटील यांनी या कार्यक्रमाला आम्ही बोलावलं. त्यांनी कार्यक्रमाला मदत तर केलीच, वाचनालयाचे विश्वस्त गोकुळ प्रसाद दुबे, प्राध्यापक रामचंद्र तावरे, बंडूसेठ रासने, राजेंद्र मेहेर यांनी सुद्धा खूप मोठं सहकार्य सप्तरंग महोत्सवाच्या निमित्ताने केलं. एकीकडे विविध कार्यक्रमाचे सुरू होते तर दुसरीकडे अभ्यासही सुरू होता, कारण अभ्यास हा महत्त्वाचा घटक विद्यार्थी जीवनामध्ये असतो आणि तिकडं दुर्लक्ष करून चालणार नव्हतं.
प्रथम वर्षाची परीक्षा झाली त्यावेळी डिबेटिंग सेक्रेटरी म्हणून डी एस म्हणून उभा राहायचं ठरलं. त्यानुसार मी तयारी सुरू केली. गावोगावची चंचल मुलं शोधून त्यांच्याशी संवादही सुरू केले. ए I S F संघटना कामाला आली आणि मी डिबेटिंग सेक्रेटरी झालो. एल आरसाठी स्वाती राजे भोसले तर सी एस म्हणजे कल्चरल सेक्रेटरी म्हणून उमेश घेवरीकर निवडून आले. जी एस म्हणून प्रशांत भराट तर विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून संजय फडके आणि ज्युनियर कॉलेजचे जी एस म्हणून अशोक आमटे निवडून आले. महाविद्यालयीन शेवगाव महाविद्यालय महाविद्यालयातही खूप कार्यक्रम झाले. यावर्षी अशोक कानडे, नवनाथ गायकवाड, संदीप जोशी, माया देहड्राय आणि आम्ही सर्वांनी एकत्र येऊन प्रेमानंद गजबी यांची गहाण ही एकांकिका बसायचं ठरवलं. डॉक्टर सुनील कराड यांच्या दिग् दिग्दर्शनाखाली प्रॅक्टिस आम्ही सुरू केली. स्क्रिप्ट चांगला असल्याने प्रथम क्रमांकासह अनेक पारितोषिकं आम्हाला त्यावेळी मिळाली. ज्येष्ठ लेखक, कथाकार दमा मिरासदार यांच्या हस्ते बक्षीसही मिळालं. आमचा उत्साह वाढत गेला. दरम्यान काकडे बोर्डिंगमध्ये एक मेडिकल कॉलेज सुरू झालेलं होतं. त्या कॉलेजच्या सहकार्याने आम्ही सप्तरंग महोत्सवाचं आयोजन केलं आणि दररोज एक कार्यक्रम असे सात दिवस सातत्याने कार्यक्रमाचं नियोजन केलं. आमच्यापैकी कोणाकडेही एक रुपयासुद्धा नव्हता, पण शेवगावमधून निधी जमा करून विविध प्रायोजक मिळवून तीन दिवस कथाकथन, काव्यवाचन, फॅशन ड्रेस स्पर्धा, एकपात्री स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही यशस्वी केले. यावेळी नगरवरून सप्तरंगचे अध्यक्ष श्याम शिंदे, चित्रपट अभिनेते राधाकृष्ण कराळे, पाथर्डीचे शाहीर भारत गाडेकर, राहुरीचे राजेश मंचरे यांच्यासह अनेक आमचे मित्र उपस्थित होते. या महोत्सवासाठी भगवान राऊत, देवेंद्र जोग, बाळासाहेब ससाने, गुंजाळ, सुरेश बोरुडे आणि तत्कालीन शहनाज म्हणजे सध्याची शर्मिला, स्वाती राजे भोसले यांनी खूप कष्ट घेतले.
यांनी केलेल्या कामामुळेच हा महोत्सव यशस्वी होऊ शकला. डॉक्टर सुनील कराड नाटक, एकांकिका, सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच जीवनविषयक मूल्यांवर ते बोलत असत. ते स्वतः शेवगावजवळच्या खेड्यापाड्यात गोरगरिबांची कमीत कमी दरामध्ये सेवा करत असत. विचाराने ते आर एस एसचे असले तरी आमच्यात कधीही मतभेद निर्माण झाले नाही. एक ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणूनच आम्ही त्यांना मान सन्मान देत असत. पायरीचा पाषाण ही अशोक कानडे लिखित आणि सुनील कराड डॉक्टर सुनील कराड दिग्दर्शित एकांकिका आम्ही पुण्यात जाऊन बालगंधर्व रंगमंचावरती सादर केली. त्यावेळी सर्वात प्रतिष्ठित असलेल्या त्या एकांकिका स्पर्धेमध्ये आम्ही ती एकांकिका सादर केली. काही वेळा रस्त्याने जाताना आम्ही सर्व मित्र एकत्रपणे एक रास्ता है जिंदगी जो थम गए तो कुछ नहीं हे गाणं आम्ही सर्व मित्र मोठ्या आवाजामध्ये गात असत. आम्ही एकत्र येऊन खूप मोठी मोठी स्वप्न पाहत असत आणि ती स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्नही करत होतो. म्हणूनच आजपर्यंत कधी कोणतीही अडचण आली नाही आणि सत्याच्या मार्गावर आम्ही चालतच राहिलो, चालतच राहिलो.